Agro solutions मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की बरेचसे शेतकरी जे आहे जे बेसल डोसेस विषयी विचारत आहे की बा येणाऱ्या काळामध्ये म्हणजे लागवडीचा आता हंगाम चालू होणार आहे, मिरची असेल, टोमॅटो असेल, भाजीपाला, त्यानंतर आले असेल, या पिकांचे लागवड करत असताना बेसल डोस आणि विषय असा आहे की बा बेसल डोसेसमध्ये जे आपले जे ख खतं आहे, पेस्टिसाईड, आपलं फर्टिलायझर, या फर्टिलायझर खतांचा असं की किमतीत ही सोशल मीडियावर येत आहे की बा या किमतीमध्ये ब बरीचशी वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघतो की दहा सव्वीस सव्वीस, चोवीस चोवीस, वीस वीस झिरो तेरा, त्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट यासारख्या खतांच्या किमतीमध्ये नेटकीच म्हणजे वाढ झालेली आहे. सिंगल सुपर फॉस्फेट हे पाचशे रुपये प्रति एक बॅग होतं, तर ते आता सहाशे रुपयाला झालेलं आहे. त्यानंतर दहा सव्वीस सव्वीस जे आहे, दहा सव्वीस सव्वीस हे लागवडीसाठी सगळ्यात जास्त चालणारा ग्रेड आहे. नायट्रोजन दहा टक्के, सव्वीस टक्के फॉस्फरस आणि सव्वीस टक्के हा पोटॅश त्यामध्ये अवेलेबल आहे. आणि चौदाशे सत्तर ही त्याची मार्केट प्राईस होती की जी शेतकऱ्याला, आपल्यासारख्या शेतकऱ्यांना मिळत होती, तर तो आता सतराशेपर्यंत दहा सव्वीस सव्वीसची रेट गेलेली आहे. त्यानंतर चोवीस चोवीस झिरो म्हणजे चोवीस टक्के नायट्रोजन, चोवीस टक्के फॉस्फरस, झिरो टक्के पोटॅश असा हा ग्रेड पंधराशे पन्नास रुपयाची बॅग ही सतराशे रुपये प प्रति याची किंमत झालेली आहे. त्यानंतर वीस वीस झिरो तेरासारखं म्हणजे मक्का पेरणीसाठी शेतकरी वापरत होते, हा ग्रेड हजार बाराशे रुपये प्रति बॅग मिळत होती, पण आज ती बॅग चौदाशे पन्नास रुपये प्रति, पहिले बाराशे पन्नास ते चौदाशे पन्नास म्हणजे तिची रेट ही झालेली आहे. एकंदरीत या खतांच्या व फर्टिलायझरच्या किमतीमध्ये बरीचशी वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर एक लक्षात जर घेतलं की बऱ्याचशा काळापासून आपण लक्षात जर घेतलं तर म्हणजे ह्या फर्टिलायझर व केमिकल असेल या खतांच्या औषधांच्या बऱ्याचशा किमती वाढलेल्या आहे. पण आपल्या ज्या मालांच्या मालाच्या जे पारंपरिक पिकं आपण घेत असतो, मक्का असेल, सोयाबीन असेल, त्यानंतर कापूस असेल, ह्या पिकांच्या आपण बघतो ह्या दहा पाच वर्षामध्ये रेट हे अजिबात वाढलेले नाही. आणि एखाद्या पिकाचं जर मार्केट भाजीपाला पीक असेल त्यासारखे अद्रक, टोमॅटो, त्यानंतर कांदा कांदा ह्या दहा वर्षामध्ये कांद्याचे सुद्धा कुठं अजिबात रेट हे वाढलेला आपल्याला वाढलेले आपल्याला दिसून येत नाही.
शेतकरी मित्रांनो, आपण जर एक लक्षात जर घेतलं की आल्याचे जे बाजारपेठ आहे, आता आपण किंवा बरेचसे शेतकरी म्हणत होते की तुम्ही आल्याच्या बाजारभावाविषयी थोडं मार्गदर्शन करा, तर आपण आज त्या संदर्भातच हा व्हिडिओ घेत आहे की बाजारभाव हा सध्या कसा राहणार आहे आणि सध्या काय रेंज चालू आहे व आता बाजारभावाची म्हणजे कधीपासून बाजारभाव हा पूर्वपदावर समजा पूर्वपदाच्याही पेक्षा जास्त बाजारभाव हे वाढतील, या अनुषंगानं आपण आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला माझा आवाज हा प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत येत आहे का? जर येत असेल तर त्यांनी कमेंटमध्ये कमेंट करा. शेतकरी मित्रांनो, आल्याचे बाजार हे आजची जी तारीख आहे, आज डेट आहे सहा एप्रिल दोन हजार चोवीस आजची जी तारीख. शेतकरी मित्रांनो, आज आपण बाजारभावाविषयी थोडंसं बोलू. आजची जी अपडेट आहे, वाढतं तापमान आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आले हे ठेवलेलं होतं. व्यापाऱ्याशी आज जर बोलणं झालं तर व्यापाऱ्यांचं असं आहे की बाजारपेठेमध्ये आवक ही बाहेरून आवक येणारी आवक ही थोडी वाढलेली आहे आणि त्या अनुषंगाने बाजारभाव हे जरा स्टेबल आहे आणि जे जागेवरचे बाजारभाव आहे ते आता म्हणजे सरासरी सत्याऐंशीपासून तर नऊपर्यंत चालू चालू आहे. एक कुठं कुठं म्हणजे फुलंब्री सिल्लोड भागामध्ये कन्नडमध्ये ब्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल असे दर हे चालू आहे. बरेचसे शेतकरी म्हणतात की आमच्याकडे पंच्याऐंशी शहाऐंशी रुपयांना आले मागत आहे. तर त्या शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की आपण काय करतो की एकच व्यापाऱ्याला सारखा सारखा कॉल करत असतो की आपल्याला जे त्या शेतकऱ्याला आल्या व्यापाऱ्यालाही माहीत असतं की या शेतकऱ्यापाशी आले आहे आणि आले असल्यामुळं ते शेतकरी इकडं नंबर सेव्ह असतो आणि आपण प रोज कॉल केल्याने आपल्याला की तेच सारखे सारखे भाव आपल्याला सांगत असतात.
तर जर आपल्याकडं जर वेगळे कोणी वेगळ्या व्यापाऱ्याचा एखादा नंबर असेल तर शेतकऱ्यांनी आलटून पालटून व्यापाऱ्यांना फोन लावावा, कारण जेणेकरून तुम्हाला ओरिजिनल माहिती मिळेल. बरेचसे शेतकरी काय करतात की भागामध्ये शहाऐंशी पंच्याऐंशीच्या आत बाजार म्हणजे आल्याचे व्यापारी घेत आहे आणि बऱ्याचशा भागामध्ये नऊ हजार आणि ब्याण्णव त्र्याण्णव रुपये प्रति क्विंटल हे जागेवरचे बाजार हे चालू आहे. शेतकरी मित्रांनो, विषय असा झालेला आहे की बरेचसे आपल्याकडे कर्नाटक आणि आपलं केरळ राज्यातील जे शेतकरी बांधव आहे की जसे आपले जे महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आहे ते शेतकरी आपल्याला कॉल करतात. मा मध्यंतरी आपण एकदा मागं एकदा अंदाज दिला होता की एप्रिल मेमध्ये उच्चांक दर हे राहील. तर त्या टायमिंगमध्ये ते शेतकरी असे बोलायचे की बा तेरा चौदा हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत मे एप्रिल शेवट ते मेच्या पहिल्या पंधरवड्यात भाव राहतील म्हणे, असे हे केरळाचे व्यापार आपला शेतकरी सांगत होते. कारण की त्यांच्याकडं जी कंडिशन होती त्या कंडिशननुसार ते बोलत होते. विषय असा झालेला आहे की पाण्याची कमतरता आल्यामुळे तिथं बराचसा प्लॉट जे आहे ते काढणीसाठी म्हणजे चालू झालेले, म्हणजे त्यांची लागवड जी आहे जी म एप्रिल ते मेमध्ये फुल लागवड असते त्यांच्याकडं, आणि आपलीकडे लागवड ही जून मेच्या ज्याला पाणी असेल तो मेला दुसऱ्या पंधरवाड्यात लागवड करतो आणि त्यानंतर पाणी पडल्यानंतर मिरगू नक्षत्रामध्ये जूनच्या पहिल्या पंधरवाड्यात ही लागवड होत असते. शेतकरी बांधवांनो, तर त्या कंडिशनमध्ये त्यांच्याकडे आता ह्या टायमिंगला लागवड चालू झालेली आहे, म्हणजे एप्रिल आणि मे, आपलं एप्रिल आणि मेमध्ये फुल लागवड चालू झालेली आहे. प्रत्येक शेतकरी पाच एकर, सात एकर, दहा एकर एकर प्रति असं त्यांचं टार्गेट असतं आणि उताराही बराचसा त्यांच्याकडं, म्हणजे जमीन ही सपोर्टेड आहे, लाल तांबूस माती आहे. तिथं आल्याचं उत्पन्न हे आपल्यापेक्षा म्हणजे जास्त होतं. बियाण्याचाही वेगळा हे आहे, म्हणजे आपलं बेणं त्यांच्या बेण्यात बराचसा फरक येतो. कारण की मी जे बघितलं त्यांचं बेणं जाडीला आपल्या बेण्यापेक्षा तीन पटीनंही जास्त असतं. म्हणजे आले जर बघितलं तुम्ही तुम्ही म्हणणार नाही हे आले आहे की बटाटा आहे, या साईजचं त्यांची जाडी असते. आणि तिथं काय होतं की नारळ हे जास्त घेतल्यामुळे ते शेतकरी नारळ पीक जास्त घेतात आणि कोकोपीटचा वापर हे जास्तीत जास्त ते बेडवरती करत असतात. शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा रोपं लागवडीसाठी आपण रोपं मिरची टोमॅटोचे रोपं जे नर्सरीमधून घेत असतो त्यामध्ये कोकोपीट मध्ये ते रोपाचे जर्मिनेशन केलेलं असतं आणि त्याच्यामध्ये काय होतं की ती जाडी, त्यानंतर त्या पिकाचं जे आल्याची जी ग्रोथ असते ती कशामुळं इतकी जास्त असते, त्याचं एक कारण असं आहे शेतकरी बांधवांनो की कोकोपीटामध्ये काय होतं की ते कोकोपीट एकदम नरम असतं आणि त्याच्यामध्ये भुसभुशीत असतं आणि ते एक वेस्ट कंपोस्ट आपण ज्याला म्हणतो, जसं आपण गांडूळ खत किंवा आपले इतर खतं आपण वापरतो, मळी गांडूळ खत, त्यानंतर कोंबडी खत, तसंच ते कोकोपीट असतं. त्या कोकोपीटामध्ये त्यांनी म्हणजे ते सडवलेलं कोकोपीट नारळाचं, त्याच्यामध्ये टोटल नाईट म्हणजे आपले जे असतात न्यूट्रिशन सतरा प्रकारचे ते त्याच्यामध्ये कमी जास्त प्रमाणात असतात. ते मातीमध्ये मिसळल्याच्या नंतर ते मातीचा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो खूप प्रमाणात वाढतो. आणि त्यानंतर काय होतं की बा आले हे कंदवर्गीय पीक असल्यामुळे माती एकदम भुसभुशीत असते. तर माती जितकी जास्त भुसभुशीत असेल तितकं जास्त रूट डेव्हलपमेंट होतं. त्यानंतर जे आपलं कंद आहे, कंदाची जाडी वाढते, साईज वाढते. आणि कोकोपीटचा एक जर विषय घेतला शेतकरी मित्रांनो की कोकोपीट हे न्यूट्रिशन म्हणजे फिक्स करण्याचं काम, म्हणजे न्यूट्रिशन हे लीच होऊ देत नाही. आपण जर बघितलं की आपण जेव्हा न्यू रोप वाटिकेमध्ये रोप लागवड करत असतो त्या कोकोपीटमध्ये, तर आपण जेव्हा पाणी भर देतो तर पाणी त्याच्यामधून लीच होतं, पण ते न्यूट्रिशन त्याच्यामध्ये लीच होत नाही, तरी ते सडलेलं कोकोपीट राहत नाही, थोडंसं हे असलेलं कोकोपीट असतं. तर तुम्ही जर एक लक्षात जर घेतलं शेतकरी बांधवांनो की त्या कोकोपीटमध्ये न्यूट्रिशन लीच न झाल्यामुळं की ते न्यूट्रिशन बॅलन्स करून ठेवतं आणि त्यामुळे प्रोडक्शनमध्ये ही वाढ होते. आणि त्याच पार्श्वभूमीवर जर आपण जर बघितलं तर त्यांचं म्हणजे ॲव्हरेज हा आपल्यापेक्षा जास्त असतो. आणि काय होतं शेतकरी बांधवांनो की तिथलं जे वातावरण टेम्परेचर आहे आणि म्हणजे तिथं कमी जास्त प्रमाणात टेम्परेचर, आपल्यापेक्षा कमी प्रमाणात टेम्परेचर असतं. आलेला कमी टेम्परेचर जितकं जास्त असेल तितकं आल्याची जर्मिनेशन, त्यानंतर आले लागणीचं प्रमाण हे कमी होतं. म्हणजे सड हे जित आपलं काय होतं ऑक्टोंबरमध्ये हीट भरपूर असल्यामुळे आपल्याकडे सडीचं प्रमाण वाढतात आणि तिथं काय होतं की ऑक्टोंबरच्या टायमिंगमध्ये केरळा राज्यामध्ये हीटचं प्रमाण कमी असल्यामुळे तर प सडीचं प्रमाण हे खूप कमी येतं. आणि त्यामुळं काय होतं की बा की तिथला विषय असा असतो की प्रोडक्शन हे जास्त निघतं. आणि आपल्याकडं मान्सून हा उशिरा येतो आणि सर्वात प्रथम भारतात जर मान्सून येतो तर पहिलं केरळ राज्यामध्ये येतो, मग केरळमधून बाकीच्या राज्यामध्ये मान्सून हा येत असतो. त्यामुळे काय होतं की एक महिन्याच्या अगोदर पंधरा दिवसाच्या ते वीस दिवसाच्या कालावधीच्या आधी केरळमध्ये हा मान्सून येत असतो आणि त्याच पार्श्वभूमीवर त्यांची लागवडीची ही नियोजन असतं. आणि विषय असा असतो त्यांचा खोडवा जून च्या नंतर ते जुलै ऑगस्टमध्ये जास्त हार्वेस्ट होत असतं. ह्यावेळेस त्यांचं दोन ते तीन महिन्यांनी आधी हार्वेस्ट चालू झालं. त्यानंतर सातारा साईड आणि सांगली साईडलाही आल्याचं काढणीचं प्रमाण हे वाढलेलं आहे शेतकरी मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, आज आपण म्हणजे एकंदरीत जर बघायला सुरुवात केली तर बरेचसे शेतकरी काय म्हणत होते की बा बेसल डोसेससाठी कुठल्या कुठल्या खताचं नियोजन करावं आणि कुठले कुठले ग्रेड हे घ्यावे ज्यांना आधी लागवड करायची आहे अशा शेतकऱ्यांसाठी. तर आपण काय करतात, सुरुवातीला एन पी के ह्या खताची गरज असते प्रत्येक पिकाला. पण आपण एक जर लक्षात घेतलं शेतकरी, ठराविक जे कंपन्यांचे ग्रेड वापर, बरेचसे शेतकरी जुवारीचे वापरतात, कोणी ग्रोमोरचे वापरतात, कोणी आर सी एफचे, कोणी इफकोचे वापरतात आणि कोणी महाधनचे वापरतात. शेतकरी मित्रांनो, काय होतं की आपण जेव्हा खतेचं खताचं व्यवस्था शेतकऱ्याला लगेच दिसून येतं की आपण जर एखादा ग्रेडचं वाप ग्रेड समजा फर्टिलायझर वापरला तर आपल्याला ज्या खताचे योग्य रिझल्ट येतात. म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण ज्या पारंपरिक शेती करत असताना आपल्याला लगेच कळून येतं की आपण एखादा खताचा ग्रेड आपल्या कपाशीसाठी असेल, मक्कासाठी असेल, आले पिकासाठी असेल, मिरचीसाठी असेल वापरल्याच्या नंतर आपल्याला इन्स्टंट त्याचा रिझल्ट मिळतो आणि आपण एखादा नवीन ग्रेड वापरला त्यानंतर आपल्याला रिझल्ट कळून येतो. तर माझं असं म्हणायचं आहे शेतकरी मित्रांनो, जे आपल्या जमिनीला सूट होईल, जे आपण पारंपरिक खता आपण जे वापरतो ज्याचा आपल्याला रिझल्ट चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. बरेचसे शेतकरी म्हणतात की तुम्ही जे सांगशाल ते आम्ही खत घेऊ आणि ते आम्ही बेसल डोससाठी वापरू. तर तसं काही नाही शेतकरी मित्रांनो, कमी कमी दहा सव्वीस सव्वीस जुवारीचं, कोणी महाधनचं वापरतं, कोणी ग्रोमोरचं वापरतं, कोणी आर सी एफचं, कोणी इफकोचं, म्हणजे वेगवेगळे ग्रेड. शेतकरी मित्रांनो, जे आपल्या जमिनीला सुटेबल आहे, ज्याचा आपल्या जमिनीला जास्तीत जास्त म्हणजे लवकर ताबडतोब रिझल्ट मिळतो, ते खत आपल्याला ज जमिनीला ताबडतोब लागू होतं, आपल्या पिकाला लागू होतं, अशाच खताची निव निवड करा. त्यानंतर सेकंडरी कंटेन आपण जर म्हणून नायट्रो न नत्रस्फुरद पालाशनंतर आपल्याला जे अनिवार्य खत आहे ते आहे सल्फर आहे, पोटॅश आहे, मॅग्नेशियम आहे आणि त्यानंतर कॅल्शियम आहे. ह्या चार खतांचा आपल्याला त्याच्यामध्ये योग्य पद्धतीने निवड करणे गरजेचं आहे. त्यानंतर उन्नीसाठी, हुमणी अळाईसाठी आले या पिकाला हुमणी अळाईचा प्रादुर्भाव हा जास्त जून जुलैपासून जे जशी जम जमिनीचं टेम्परेचर कमी होतं तसं तसं हुमणी अळीचा प्रादुर्भाव जास्त वाढतो. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे की हुमणी अळीसाठी फिप्रोनिल जे आहे ग्रॅन्युअल फॉर्ममधलं त्याचा वापर करायला पाहिजे. आणि त्यानंतर निमॅटोडसाठी जे आहे कार्बोफ्युरॉन एकरी पाच किलो आपण जी आर फॉर्म्युलेशनमधून कुठल्याही कंपनीचा आपण घेऊ शकता, ज्या कंपनीचा आपल्याला रिझल्ट चांगला आहे अशा कार्बोफ्युरॉन या खताचा तुम्ही वापर करू शकता. पुणकीन जर म्हटलं शेतकरी मित्रांनो की बीज प्रक्रिया ही खूप महत्त्वाची असते. आता बरेच शेतकरी बीज प्रक्रियासाठी विचारत होते की बा बीज प्रक्रियासाठी कुठल्या कीटकनाशक व बुरशीनाशकांचा वापर करावा. शेतकरी मित्रांनो, आता सध्या तरी आपण एक खतक जॉम म्हणजे आपण त्याला गवचा म्हणतो, त्यानंतर जे फंगीसाईड आहे ब्ल्यू कॉपर असेल किंवा साप मेन्कोजेब प्लस कार्बन किंवा बाविस्टीन असेल आणि ह्या दोन फंगीसाईड आणि एक कीटकनाशकचा तुम्ही वापर करू शकता.
आणि त्यानंतर जे आहे शेतकरी बांधवांनो, लागवडीनंतर आपण जे आपल्याला आपण शेणखत, त्यानंतर गांडूळ खत किंवा कोंबडी खत याचा वापर करत असतो शेतामध्ये बेडवरती, तर बुरशीचा प्रादुर्भाव जमिनीमध्ये वाढू नये किंवा आपल्या पिकाला त्याच्या हानी त्याच्यापासून हानी पोहोचू नये म्हणून आपण ट्रायकोडर्मा सुडोनोमस हे लागवडीच्या आधी आपण आठ ते दहा दिवसांनी एका दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो ट्रायकोडर्मा, एक किलो सुडोनोमस आणि पाच किलो गूळ जो मार्केटमध्ये अवेलेबल असतो, गावरान असेल गावरान आणि जो किराणा दुकानामध्ये मिळतो तो तो आपण मिक्स करून आठ दिवस आपल्याला ते एका दोनशे लिटर बॅरलमध्ये साठवायचं आहे. आणि त्यानंतर सकाळ संध्याकाळ त्याचे आपल्याला हलवून आणि आठ ते दहा दिवसानंतर आपल्याला आपल्या प्लॉटवरती हे ड्रिंचिंग करायची आहे. आणि शेतकरी मित्रांनो, ज्या फंगल डिसीज आहे त्या फंगल डिसीज आपल्याला याच्या माध्यमातून कव्हर होतात. जर्मिनेशनसाठी जर म्हणलं, बरेचसे शेतकरी म्हणतात की आम्ही लागवड केल्याच्या नंतर हे जर्मिनेशन शंभर टक्के होत नाही आणि ह्युमिक ॲसिड केव्हा द्यायचं. शेतकरी मित्रांनो, लागवड केल्याच्या नंतर आठ ते दहा दिवसामध्ये आपल्याला ह्युमिक ॲसिड दिलं तरी काही हरकत नाही आहे. आठ ते दहा दिवसानंतर ह्युमिक ॲसिड दिल्याच्या नंतर ताबडतोब पांढऱ्या मुळीचं डेव्हलपमेंट होतं. जितक्या लवकर पांढऱ्या मुळीचं डेव्हलपमेंट होईल तितक्या लवकर वर फुटवा हा निघतो. सुरुवातीला व्हाईट रूटचे डेव्हलपमेंट होते आणि त्यानंतर फुटव्याचं हे हे होत असतं, जर्मिनेशन होत असतं. आणि शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासून आपल्याला खर्चामध्ये आणि त्यानंतर आपल्या नियोजनामध्ये आपल्याला भर द्यायचा आहे. शंभर टक्के प्लॉटचं जर्मिनेशन झालं तिथून पुढं आपल्याला आपला जो शेड्यूल आहे तो शेड्यूल आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर सिल्लोड भागामध्ये आमच्या की बऱ्याचशा मिरची लागवड शेतकऱ्यांची मिरची लागवड झालेली आहे. असंच आपण एक दिवस मिरची लागवडीसाठी एक लाईव्ह सेशन घेणार आहोत, ज्यामध्ये जे आपलं थ्रिप्स सारखा जो आजार असतो मिरची पिकावरती आणि म्हणजे कोकडा, बरेचसे लोक त्यांना म्हणजे खर्च करून देखील आपल्याला त्याच्यावरती रिझल्ट मिळत नाही. त्याचे काय कारण आहे, तो कशामुळे येतो व त्याच्यावरती त्याचं सोल्युशन काय आहे, याच्याबद्दल आपण एक लाईव्ह सेशनमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. बरेचसे शेतकरी काय करतात की रोपं घेतले, रोपं घेतल्याच्या नंतर आता बरेचसे काही प्लॉटमध्ये रोपामध्ये म्हणजे किंवा लागवड केल्यानंतर एक महिना सव्वा महिन्यानंतर किंवा काही काही रोपं हे कोकडून जातात. त्याला कितीही फवारण्या केल्या थ्रिपसाठी, रेड माईटसाठी, त्यानंतर पांढरे व्हाईट फ्लायसाठी, तरी त्याच्यावरती आपल्याला रिझल्ट हे येताना दिसत नाही. आणि ते इंटरनलच ते प्लांट आहे इफेक्टेड असतात आणि त्यामुळं त्याच्यावरती रिझल्ट हे आपल्याला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण त्याच्यावरती एक लाईव्ह सेशन घेऊ आणि त्याच्यावरती सविस्तर माहिती आपण देऊ आणि जे शेतकऱ्यांना त्याच्यापासून आपल्याला शेतकरी बांधवांना मदत मिळेल. शेतकरी मित्रांनो, आजचं हे लाईव्ह सेशन आपण इथं संपू. जे शेतकरी आहे त्यांनी आपल्या नवीन असतील त्यांनी लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्याला इथून पुढे चांगली माहिती ही आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.